हा चित्त दरवाजा आहे. ह्या ठिकाणाहून उतरलं जातं, गडावरून खाली आलं जातं आणि गडावरती जाण्यासाठी नाणी दरवाजा आहे की जो पुढील बाजूने आहे. या ठिकाणावरून मित्रांनो गडावरून खाली उतरलं जातं. हा आपण पायथ्यावरून इकडून चालत आलेलो आहोत.
टाका कुठं तर त्यात नीट दिसत पण नाही.
चित्त दरवाजा,
लाईटी दिसते ना, बारक्या दिसते.
लाईटीमुळे काय दिसत.
राहुल बाल्या आड्या सरा हे बाल्या, अरे राहुल कसं चालला बघ, आता अजून लांब जायचं आहे.
तर मित्रांनो इथून आपण रायगडच्या दिशेने जात आहोत. पायऱ्यांपाशी आलेलो आहे. या ठिकाणी किल्ले रायगड नाणे दरवाजाकडून आपण चाललेलो आहे. बाबा आता इथून प्रवास सुरू झालेला आहे आपला. वरती जो दिसते लाईट आहे त्या ठिकाणी किल्ला आहे. अंधारामुळे ते टोक वगैरे काय दिसणार नाही, निश्चितच सकाळी दाखवू. आता सायं रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत. आपण सुरुवात करत आहोत गडाच्या पायऱ्या चढण्याची. वरती लाईट चकमक चकमक करतात. सुरुवात झालेली आहे. प्रोटेक्शन सर्व ठिकाणी आहे. मित्रांनो पायऱ्या चढण्याची सुरुवात होत आहे. एक, दोन, तीन, चार. तर मित्रांनो सदर हा रायगड किल्ला आहे, ह्याच्या चौदाशे पस्तीस पायऱ्या आहेत मित्रांनो. आणि चौदाशे पस्तीस पायऱ्या क्रॉस केल्यानंतर आपण या रायगड किल्ल्यावरती जाणार आहोत. इस इसवी सन सोळाशे छप्पन्न रोजी रायगडची स्थापना केली. या ठिकाणी पूर्वी रायरी नावाने हा किल्ला ओळखला जात असे. तर चंद्र
दरवाजा काढते.
तर मित्रांनो रायगडवरती जाण्यासाठी आपल्याला तीन ठिकाणाहून मार्ग आहेत. एक चित्त दरवाजा, दुसरा नाणी दरवाजा आणि तिसरं रोपवे. तर पूर्वी चंद्रराव मोरे यांच्या यांनी हा रायरीचा किल्ला बांधला होता. तदनंतर स्वराज्याची स्थापना करण्यासाठी हा एक मजबूत आणि भक्कम किल्ला होता त्यावेळेस.
छत्रपती शिवाजी महाराजांनी चंद्रराव मोरे यांना आपण दोघे हिंदू आहोत आणि आपण ह्या ठिकाणी स्वराज्याची राज्य राजधानी स्थापन करू असं बोलले होते, परंतु चंद्रराव मोरे यांनी शिवाजी महाराजांच्या जे पत्र दिलं होतं त्याला नकार दिला. नंतर शिवाजीराजेंनी आक्रमण केल्यानंतर ह्या ठिकाणी चंद्रराव मोरे शरण आले. तदनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडची स्थापना केली. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर म्हणजे उद्या छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला, की ज्यासाठी आपण आज या किल्ल्यावरती आलो आहोत. मित्रांनो, पायऱ्या चढत चढत खूप थकवा जाणवतोय, त्यामुळं आवाजामध्ये तुम्हाला चढ उतार होईल. टोटल चौदाशे पस्तीस पायऱ्या आहेत मित्रांनो. जसं जसं पॉईंट भेटतील तसं तसं तुम्हाला खूप थकवा जाणवतोय. प्रत्येक ठिकाणी सूचना वगैरे लिहिलेल्या आहेत. हे पहा दगड वगैरे कसे आहेत. हा, खूप उंच आहे. खरंच स्वर्गात आल्यासारखं वाटतं मित्रांनो. पृथ्वीवरचा हा खरा स्वर्ग आहे.
मी म्हणलं त्या मार्गाने ये ना मग, इकडून काल शॉर्टकट आहे.
रात्रीचे दहा वाजलेले आहेत, पायऱ्या चढायला चालूच आहे मित्रांनो.
शॉर्टकट म्हणजे शॉर्टकट मारायला शिवाजी महाराजांनी सांगेल नाही.
आता तुम्हाला काही दृश्य दाखवतो, पहा.
नाही नाही.
हे खाली खूप दूर अंतर आहे. या ठिकाणाहून असे घाट आहेत, पायऱ्या चढायला चालू. आता मित्रांनो हे पाषाण भागात खूप थकलोय बरं का. बघा हे अरुंद वाट, आता ही जुनी पाऊलवाट आहे. पूर्वीच्या हे पहा खाली दरी पहा, होय लाईटी दिसतात ते, होय पाषाण खूप डेंजर आहे हा मित्रांनो. हे पूर्ण ग डोंगर आहेत. हवा इथून उतरतोय. पहा मित्रांनो, खूप मोठे पाषाण आहेत हवा, खूप मोठा डोंगर आहे. ह्या ठिकाणी खाली पूर्णपणे मोठी दरी आणि चालत या ठिकाणी आलो. खूप जणू काही या ठिकाणी असं वाटतं की नाही ना इकडून चालतो. पृथ्वीवरील रायगड हा खरा स्वर्ग आहे मित्रांनो, की ज्या ठिकाणी जमीन आणि आभाळ यांचं मिलन होतं आणि त्याच्यामध्येच शिवराज्याभिषेक होऊन जातो मित्रांनो. खूप जबरदस्त असा किल्ला आहे मित्रांनो, पृथ्वीवरील स्वर्ग आहे की ज्याचे आज साक्षीदार बनण्यासाठी जात आहोत. नाना चालत आहेत. हवाई पहा पाषाण कसे आहेत मित्रांनो, खूप उंच आहे मित्रांनो. पूर्ण डोकं खाली असं पाठीला टिटकील मान, इतकं मोठं आहे मित्रांनो. चला पुढे दाखवतो अजून मित्रांनो. हे पहा, जवळजवळ आठशे पायऱ्या चढून आलेलो आहे. अजून आठशे पायऱ्या आहेत. साडे दहा वाजलेत, एक तास चालू आहे. या ठिकाणी पहा डबऱ्यामध्ये लाईटी दिसतात, त्या ठिकाणाहून चालत आलेलो आहे. महादरवाजा मित्रांनो आणि तो रायगड किल्ला. अजून तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे, साधारण एक तास आणखी लागेल. हा महादरवाजा. आता आपण नाणी दरवाजा पाहिला, ज्या ठिकाणाहून आपण आलेलो. उतरताना सुरुवातीला जो दाखवला तो चित्त दरवाजा, रोपवे तिसरा मार्ग, हा महादरवाजा.
एक नंबर.
चला पुढे जाऊयात. चला मित्रांनो, आता चित्त दरवाजातून जाऊयात. हे पहा वास्तू पहा कशा मित्रांनो. ह्या पायऱ्या चढत जावं लागते. चित्त दरवाजातून आता आपण हे सॉरी महाद्वार महादरवाजातून आपण आता वर चाललो आहे मित्रांनो. हा आला महादरवाजा. हा इथून हा महादरवाजाची सुरुवात होते मित्रांनो. आता आपण महादरवाजातून आत जाणार आहोत. सायंकाळचे साडे दहा वाजलेले आहेत. हे पहा स्वर्ग, पृथ्वीवरील स्वर्ग, ज्या ठिकाणी आकाश आणि जमीन एक येते. ते महाद्वारातून प्रवेश होत आहे मित्रांनो. झालं थोडंच अंतर आहे. नाही नाही इथंच नाही. हा मित्रांनो बुरुज आहे. ह्या ठिकाणाहून पहारेकरी उभे राहत असतात. चला पुढे जाऊयात. हे बुरुज आहेत.
कुठलं आहे ते? आपलं इथलं वाळूज.
नाही, पंढरपूर. मित्रांनो छोटे छोटे स्टॉल आहेत. हे पहा मित्रांनो, ज्या ठिकाणी आकाश आणि जमिनीचा संगम होतो ते दृश्य.
Shelake साहेब इथले हो इथले कोण?
साडे दहा पावणे अकरा वाजलेत. हे पहा,
चित्ता आला चित्ता.
आता थोड्या वेळात आपण पोचतो आहोत.
काय गण्या, सच्याला फोन आला शिरच्या आपाचा, आपल्या गावात बिबट्या आलाय.
हॅलो, कुठं?
हे आमच्या गावची टीम, हे आमचे विठ्ठल चव्हाण मोरके आमच्या ग्रुपचे, हे आमचे अध्यक्ष बापू गाडगे, शहाजी नाना ग्रुप अध्यक्ष, आणि शेजारी मुंडकं खाली केलंय ते माऊली डुबल आहेत, युवा तरुण आहेत.
हीच गेलते नेमकं. गाडीत लई नाचते हात वर करून करून. आता कशी
लगा ह्याच्यामुळे थांबलो रे.
एक दहा पंधरा मिनिटामध्ये किल्ल्यावरती आपण पोहोचतोय. हे पहा मित्रांनो, खाली गाड्यावरती खाली जे लाईटी दिसतात ते गाव आहे आणि तिथून जवळजवळ आता हे चौदाशे पस्तीस पायऱ्या आहेत. एक दहा पंधरा मिनिटामध्ये आता एक होऊन जाईल.
चौदाशे पस्तीस चौदा ठीक आहे. ह्याच्या ह्याच्या लय कमी आहे, त्याला चौदा हजार पायऱ्या म्हणतो.
हे पहा दृश्य,
काय तरी डुप्लिकेट टाकून.
हे पहा मित्रांनो, पूर्णपणे आभाळ एकनिष्ठ दिसतंय, खाली लाईटी दिसत आहेत. आता आपण गडावरती पोचलेलो आहे. हो, आता गड यशस्वीपणे आपण चढलेलो आहे. रात्रीचे सव्वा अकरा वाजलेले आहेत. पूर्णपणे धुकं फिरताय हवा हे तुम्हाला दिसत असेल, पूर्णपणे धुकं आहे हवा. तर चला आता मित्रांनो गडावरती आपण पाहूयात. सकाळी शूटिंग काढेल, सायंकाळचे सव्वा अकरा वाजून गेलेत आता. ह्या ठिकाणी आता मित्रांनो पोवाड्याचा कार्यक्रम चालू आहे. रात्रीचे पावणे बारा वाजले.
शेळके.
मित्रांनो हे होळीचा माळ आहे.
शिवा पाहिजे कोण म्हणणार? कारण शेवटी ह्याच एका युवकामधला शाहीर या सदरेवरती व्हावा हीच या शाहिराची इच्छा आहे. या.
मित्रांनो रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत. हे पहा रायगड गडावरची ही बाजारपेठ आहे मित्रांनो. हे ठिकाणी हे ठिकाणी पहा तुम्ही, हे ह्या ज्या पायऱ्या दिसतात ह्या खूप हाईट वरती आहेत. हे पूर्ण ज्या ठिकाणी बसले जाते पूर्णपणे चढावरती आहेत, कारण पूर्वी जो बाजार घेतला जायचा तो घोड्यावरून घेतला जात असत आणि त्यानंतर जे वाटसरू असतील ते या पायऱ्यावरून वर जात असत आणि पूर्णपणे बाजार हा घोड्यावरती असत. त्यामुळं या बाजारपेठेची हाईट ही चढावरती आहे. ही रायगड किल्ल्याची बाजारपेठ मित्रांनो पहा, खूप मोठे, खूप दूर आहे. मागे पण पहा, वर नगरखाना आहे आणि ही आपली बाजारपेठ. हा पूर्णपणे या ठिकाणी पूर्वी बाजार बाजार भरत असे, बाजार भरत असत पूर्वी. हे पहा कसं जिथले तिथे सिस्टमॅटिक पूर्णपणे गडावरती आहे मित्रांनो. चला अजून खूप काही गोष्टी पाहूयात पुढं. हे बाजारपेठ कसे स्ट्रक्चर पाहून घ्या. रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत आणि हे आपण एवढी शूटिंग काढतो आहोत. काही चुकत असेल तर मित्रांनो समजून घ्या. मीही प्रथमच हा किल्ला पाहतो आहे, परंतु जेवढी माहिती म्हणजे मला मिळते त्या माहितीनुसार मी हा किल्ला सांगत आहे. मित्रांनो पहाटेचे तीन वाजून चाळीस मिनिट झाले आहेत. हा समोर भाग दिसतोय तो होळीतळ आणि ह्या ठिकाणावर आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. आपण ह्या ठिकाणी चाललेलो आहोत.
आमच्या गल्लीत कसली रांगोळी काढली.
मित्रांनो हे जगदीश्वर मंदिर आहे. बाजारपेठेतून तसंच पुढे आल्यानंतर आणि यानंतर पुढे आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. सुरुवातीला मित्रांनो आपल्याला आपण मा सुरुवातीला ज्यावेळेस किल्ल्यावर येऊ त्यावेळेस सुरुवातीला आपल्याला मित्रांनो जे लागतं ते पहिलं मंदिर आहे, सॉरी पहिला चित्त दरवाजा, दोन नंबरला नाणी दरवाजा आहे. त्यानंतर तिसऱ्या ठिकाणी आपल्याला भेटतो ते महादरवाजा. त्यानंतर पुढे आल्यानंतर तलाव भेटेल, त्यानंतर शिवाई देवीचं मंदिर, नंतर बाकीच्या गोष्टी. हे जगदीश्वर मंदिराच्या बाहेर नंदी.
भूषण, ह्या साईडला जा, बाहेर काढ इकडून लोक. आतमध्ये थांबू नको, इकडे जा, इकडे जा, इकडून जा, बाहेर काढ तिकडून लोक.
या ठिकाणानंतर मित्रांनो आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळाकडे जात आहोत. हे ठिकाण आलेला मित्रांनो आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या ठिकाणी. मित्रांनो या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपासून समोरच वाघ्या कुत्र्याचे समाधी आहे. ज्यावेळेस छत्रपती शिवबाराजांचं निधन झालं त्यावेळेस अग्नीमध्ये वाघ्याने उडी घेतली होती असा इतिहास आहे. थोडंसं सायं रात्र आहे त्यामुळं असं पूर्ण दिसणार नाही, परंतु
केलंय. चल की दादा, मागे काहीच नाही. दादा दादा झालं का?
झालं झालं, धन्यवाद सर.
सेवीचे ठाई तत्पर हिरोजी निंबाळकर इथं लिहिलंय.
या ठिकाणी मित्रांनो पहा तत्पर जे आहे इंदोली महाराज झाला.
चल दादा, चल मध्ये थांबू नको.
मित्रांनो हे जोगेश्वर
तुळसी मुक्ता
तैसे प्रत करी
हे जोगेश्वरच मंदिर आहे.
नामा पद पंकज पादुका
आपण आता थोड्या वेळामध्ये आतमध्ये जाऊयात, दर्शन घेऊयात.
श्रीमंताचे वंदिताचे
पंढरपुरी जे भीमा तटे
पलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे आणि त्याच्या अगोदर हे जोगेश्वर
दोन्ही कर
पिताचे तीर्थाचे
देवाचे मंदिर आहे,
जन
नंदीचे मंदिर आहे मित्रांनो.
वंदो सोयर ते सोना.
सर्व विद्याये जाणूला.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी टकमक टोक आणि हिरकणी घाट आहे थोड्या अंतरावरती, ते बंद केलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊ देत नाहीत. त्या कारणामुळं तो घाट काय आपणास पाहायला मिळणार नाही.
काही लोक उभं झाले, तुम्ही ते लवकर सर्व.